रात्री 8 वाजताच्या दरम्यान संत तुकाराम नगर येथील दुसऱ्या माळ्यावर घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट झालाय. यात वयोवृद्ध इसम जखमी झालेत. घरातील वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे बंब व जवान लगेच घटनास्थळी पोहोचले व आगीवर नियंत्रण मिळवण्यास अग्निशमन दलास यश आलंय.
7 वाजून 48 मिनिटांनी सचिन धोनी हे प्रत्यक्ष अग्निशमन केंद्रामध्ये आले आणि त्यांनी सांगितले की स्टेशनच्या जवळ जे दत्त मंदिर आहे तिथे एक कसला स्फोट झाला आहे आणि घरामध्ये आग लागलेली आहे, अशी आम्हाला माहिती मिळाली. तशी माहिती मिळतात त्वरित मी आणि माझं पथक घटनास्थळी पोहोचलो. घटनास्थळी पोहोचले असताना एक वयस्कर वृद्ध होते, अंदाजे वय 70 सांगता येईल त्यांना असं. त्यांना आम्ही तिथून बाहेर घेतले. जखमी असावे ते, म्हणजे प्रत्यक्ष असं काय सांगता येत नाही अजून तरी. त्यानंतर आम्ही आमच्या होज लाईन टाकून जी दुसऱ्या मजल्यावर पत्रा शेड होतं आणि जी एक रूम होती तिथे जी आग लागली होती ती पूर्णपणे विझवली.
आग कशामुळे लागली होती?
प्राथमिक दर्शा असं सांगता येईल की तिथे एक छोटं सिलेंडर आहे होतं, ते फुटलं आहे आणि त्याचे काही अवशेष आम्हाला एक 200 मीटरच्या अंतरावर मिळाले त्याचे अवशेष.
घरातील किती नुकसान झाले?
अंदाजे नुकसान सांगता येणार नाही तसं, पण जे पत्रा शेड होतं ते, जे बाथरूम वगैरे आणि ज्यांचे घरातले जे घरोपयोगी वस्तू होत्या ते सगळं जवळपास जळून खाक झालेलं आहे.